चला, शुभ सकाळ, शुभ सकाळ. आज तुम्हाला मदनबाणचं झाड दाखवते. हां, किती फुललं आहे ते. हे बघा, किती आहेत बघा फुलं. इथे खाली आतमध्ये पण आहे. हे बघा, हे मदनबाण. तुम्ही काय म्हणता मला माहीत नाही, तुमच्याकडे काय म्हणतात, पण आमच्याकडे ह्याला मदनबाण म्हणतात. कालसुद्धा तीस चाळीस फुलं होती. हे बघा, हे मदनबाण. हे बघा, वास तर एवढा मस्त असतो ना, जाईजुई आणि मोगरा यांचं मिक्स असल्यासारखं येतं वास. हे बघा, तुम्हाला दाखवते, वरही चढलं आहे आणि वरही फुलं आहेत त्याची मदनबाणाची. दिसत आहेत का तुम्हाला? हे बघा, हे बघा, मदनबाणाची फुलं ही वर पण आहेत. आणि हीच फुलं कालची सुद्धा खाली पडलेली अजून. आणि तुम्हाला इकडे दाखवते, हे पपई, इकडे एक पपई आहे, इकडे एक पपई आहे. हे बघा. आणि इकडे हा सडा दिसतोय का? बकुळीचा सडा. हा बघा, पाय पडतील माझे. हे बघा, बकुळीचा सडा. हा बघा, दिसतोय? आता हे वेचायला एक तास लागतोय. बारीक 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 असताना हे एक तास लागतो. आणि ही लाल फुलं तर तुम्हाला माहितीच आहेत. गांजण माशा फार झाल्या तिथं, मारतायत फट फट फट. हे तर बघा इथं कसे मधमाशा आहेत बघा इथे. बघा, हे बघा मधमाशा. आणि मग त्या मधमाशा सगळ्या अंगावर मारतात फट फट फट. काल दोन वेळा मारून घेतलेलं आहे मी ह्या सगळ्या भानगडीत. हे बघा, हे बघा, दिसलं? हे मध आहे, गोळा करायला मध. एवढीशी फुलं आहेत, त्याचा आपल्याला काही वापर उपयोग नाही, पण मधमाशा बघा किती आहेत. आणि ह्या मधमाशा आवश्यक असतात पोलिनेशनसाठी, म्हणजे पर्यावरण राखण्यापेक्षा साठी आणि परागीभवनासाठी हे सर्व आवश्यक आहे. हे बघा पांढरी फुलं. हे तर घाल झाड तुम्हाला सांगते, अक्षरशः इतकं भरलं होतं काल मी कमीत कमी एक पन्नास फूल काढलेलं आहे. हे अनंताचं झाड, अनंत मस्त दिसतंय बघा. हे अनंत.
एक फूल घरामध्ये असलं तरी घम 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 वास येतो, सुंदर सुंदर. बाकी काय सगळी झाडं तुम्ही बघितलेली आहेत, बेलाचं बघितलेलं आहे. मग तुम्ही म्हणाल रोज आम्हाला ही बाग दाखवणार का? गवती चहा लागणार आता. आज तो गवती चहाच काढायला आले होते मी. आवाज जरा बिघडला आहे ना. हे बघा, आता बहार आज जरा कमी झाला ना. दोन दिवस काढून काढून तीन तीन ताटं काढलीत, भरभरून भरभरून भरभरून. यावर्षी उन्हाळा जास्त पडला ना, त्यामुळे मोगऱ्याला फुलं, नाहीतर एवढी फुलं मोगऱ्याला नाही आमच्याकडे येत कधी. काहीच केलं नाही. आणि पालापाचोळा हा बघा, हा असा पडलेला असतो ना, हेच खत होत असतो. हे बघा सगळीकडे पडलेला आहे पालापाचोळा, नाही मी स्वच्छ करत. हे बघा फक्त इथे असं रस्त्यालाच रोड असते, ते दोन्ही बाजूला असं असं खडरम खडरम करून करून टाकायचं. पण हे सगळा पाला आहे ना, हा बघा हाच त्याचंच सगळं. हे बघा किती मोठं आहे बघा, अरे हे बघ, चावला बिवला तर झालं, भोंगा आहे का हे बघा. परागीभवनासाठी हे सर्व कीटक पक्षी आव आवश्यक आहेत. त्यामुळे निरनिराळ्या जाती प्रजाती टिकून राहतात. आज प पक्षी कीटकच नसतील तर परागीभवन कसं होणार? आणि परागीभवन काय फक्त फुलांचं ह्याचं नाही, फळांसाठी सगळ्यासाठी परागीभवन आवश्यक आहे. साधं पपईची दोन झाडं नसतील तर पपईला फळ येत नाही. परागीभवन व्हायला लागतंय ना त्यांचंसुद्धा. त्यामुळं हे सगळे जण महत्त्वाचे घटक आहेत निसर्गामधले. आणि त्यासाठी कटिंग वगैरे मी करत नाही. आणि एवढंच नव्हे तर तुम्हाला मी सांगते, ह्याला खत तर काही घालत नाही सोडा मी, कारण उगाच दोन दोन हजाराचं खत घालून आहे घालायचं याला काही अर्थ नाही. <clears throat> हाच पाला म्हणजेच खत. हे बघा किती कढीपत्ता किती काय, कशाला भाजी बिजी मी काही लावत नाही. अहो दारासमोर भाजी येते, त्यामुळे भाजी बिजी लावण्यात काय मला इंटरेस्ट नाही. हे असेच फुलं सुंदरता एवढंच. आणि तु तुम्ही काय म्हटलं बरे बाई मला तुम्हाला हां की ह्याच्यात कटिंग करा, सुंदर करा, छान करा, निरनिराळी झाडं लावा. आहेत ते मेंटेन होत नाहीत अहो. आणि कुठली निराळी निराळी झाडं लावायची? फक्त निसर्ग राखून ठेवणं एवढं एकच यातलं उद्दिष्ट. जागा आहे तर नि निसर्ग राखून ठेवायचा. पूर्वीच्या काळात सुरुवातीच्या काळामध्ये भरपूर कुंड्या, पन्नास एक कुंड्या आणि निराळी झाडं, त्याचं सगळं असं कौतुक होतं. आता नाही काय कौतुक राहिलेलं.
आता आणि मी त्याच्यावरती ना अशी रोग पडला रोग पडेल किंवा काय म्हणून मी ह्याच्यावरती असं कीटकनाशक पण मारत नाही. कीटकनाशक मारलं ना की मग पक्ष्यांना त्रास होतो, कारण अळ्या वगैरे असतात त्या खायला पक्षी येतात ना, आणि मग पक्षी पण मरतात त्या तसल्या अळ्या खाऊन. त्यामुळं मी मारत नाही, कीटकनाशक मारत नाही, खत घालत नाही, कारण गरजच नाही हो, ओरिजिनल खतच त्याला मिळते ना सगळं. तर मस्त मस्त असं छान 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 आजची आपली शुभ सकाळ झालेली आहे. आज जरा तब्येत थोडी बरी आहे, पण ठीक आहे, सांभाळायला तर पाहिजेच. हां, मदन बाणाचा वेल हा असा वर गेलेला आहे बरं का, ह्या झाडावरून गेलेला आहे बघा, ह्या झाडावरून वर चढला आहे तो. ह्या हे बघा, हे इथून असा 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 वर चढला आणि ह्या झाडावर चढला आहे. त्यामुळे इकडे फुलं आहे, इकडं फुल आहे, सगळीकडे फुलं आहेत त्याची. तुम्हाला किती दिसत आहेत मला माहीत नाही, पण आहेत. आणि तुम्हाला सांगते, पपईचं झाड पुन्हा इथे काय बघा, हे बघा, खाऊन टाकलं की पपईचं झाड येतं. आम्हाला मिळतात खायला, लोकांना खायला मिळतात पपई. कौन चित्रकार है ये, कौन चित्रकार. हा बघा कसला मस्त चित्रकार आहे बघा बरं, किती सुंदर चित्रकार आहे हा, हो ना. मस्त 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 मस्त. तुम्ही म्हणणार रोज रोज काय बाग दाखवता, असं नाही, मी येते बागेत, मला छान वाटतंय. हे बघा पक्षी बसलेत बघा, हे बघा ही इतरांची झाडं असं चित्रात काढावं तसं आहे की नाही. हा सीन बघा, आत्ता जो तुम्ही बघताय तो अगदी चित्रात काढावा असा सीन आहे. एक नारळाचं झाड, पक्षी, हे बघा इथं एक नारळाचं झाड, अगदी चित्रात काढावा असं सीन. हे बघा, हे एक ह्याचा एक भयंकर त्रास होतो बदामाच्या झाडाचा, इतका पाला पडतो, पण काय त्याचंच खत होतं ना सगळं, हे सगळं खत होतं. फारसं त्याच्या मागे नाही लागत मी खत, हे फक्त इकडं असं ढकलून द्यायचं, खटरम खटरम मावशी ढकलून देतात. त्या नसतील तेव्हा मी, तुम्हाला माहिती आहे त्यांच्या सुट्ट्या पण भरपूर असतात, त्यावेळेला मी, आज आहेत त्या. तर असं हे बेलाचं झाड, बेल पिंपळ पवित्र आहे असं, हा पाच पाणी बेल आहे आणि इकडे आहे तो तीन पाणी आहे. हा असू नये असावं काय यातलं मला माहीत नाही बघा, भगवंताच्या कृपेने आहे, उगवतंय. आणि कुणाच्या हाताने झाडं उगवतात उगवत नाही असं काही नसतं बरं का.
काही वेळेला आम्हीसुद्धा लावलेली झाडं येत नाहीत. असं काय नाही की सगळ्यां सगळीच झाडं आपण लावलेली येतात असं नाही. आणि असं पण नाही की आमच्या हाताने झाडच येत नाहीत असं जे तुम्ही काही वेळेला म्हणता तसं पण काही नसतं. हे बघा, इथं हा पक्षी बसला आहे, एक दुसऱ्यांचं झाड आहे, उडाला. हे इथं एक वेडवाकडं झाड आलं आहे. आणि तुम्ही मा परवा एक बघितला होता ना मोठ्या मोठ्या झाडांची ती बाग होती ना, ती नगरपालिकेची बाग होती, ती आमची नाही. <laughs> चला, ही आजची फुलं वेचायला एक तास. आणि हे बकुळीचं झाड, हे बघा, हे बकुळीचं, तुम्ही विचारता ना बकुळीचं झाड बकुळीचं झाड, हे बघा, हे असं अशी कळ्या असतात ह्या. आणि पाऊस पडला ना की त्या खाली पडतात. संध्याकाळी पाच साडेपाच सहा नंतर खाली पडायला लागतात. सकाळपर्यंत फुल्ल पडलेलं असते. मग अशी किती होतं बघा, आता सगळं स्वच्छ झालं. हे बघा, इथे एक पपईचं, किती यावर्षी पपईच पपई, फुल पण यायला लागलं आता. चला, कढीपत्ता आहे, पेरू आहे. देवा तुझं सांभाळायचं फक्त माझं काम आहे, हे सगळं तुझंच आहे. आता ह्या झाडाची काढली म्हणजे हे बघा, हे झाड पूर्ण रिकामं केलं. हे बघा, कमी निघाली आज थोडीशी फुलं. हे बघा, सुंदर आहेत ना किती, वास आला का? हे बघा, आता आणि एक उद्याचा दिवस परवाचा दिवस थोडी निघतील की संपली, मग वर्षभर काही नाही. हे बघा, म्हणजे एक चार पाच दिवसाचं फक्त सौंदर्य, पण तेवढ्यासाठी किती जपावं लागतं. असंच आहे आपलं आयुष्य. <laughs> आज मी नाश्ता करताना डोसे केले होते, त्याच्यात कोथिंबीर ताजी आणि मेथी घातली होती. एवढे सुंदर झाले, मी आज दाखवायला मूड नव्हता मला तब्येतीमुळे, नाहीतर दाखवलं असतं. इतकं सुंदर झाले, मस्तच, चकाचक उठले. असं पाणी भरून ठेवते, त्यामुळे मला आज हे सगळं पाणी वापरून हे इथं सगळं स्वच्छता करून घेता आली नाही तर इतकं काळं सकाळी उठले तर बाहेर जाता येईना, घसरडं झालं होतं सगळं, गटर घाण सगळी इथं तुंबली होती, इथं संपूर्ण तुंबली होती. मग पहिलं चहा प्यायले, फुलांच्याकडे गेले आणि मग त्यानंतर हे सगळं केलं, आंघोळ केली आणि मग नाश्त्याला गेले. आणि मग त्यामुळे कसं झालं, मी तुम्हाला काही नाश्ता पण दाखवू नाही शकले आजचा. एकतर तब्येत आणि ते घाणेघाण झालेलं अंग सगळं, त्याला काही इलाज नाही बाबा. आता ह्या आमच्या मावशी येऊन गेलेल्या आहेत, हे आता पसारा ह्यांचा सगळा आम्ही काढायचा आता. हां, सगळं विसरलेल्या असतात त्या, इथं सगळं असं ते सगळं आम्ही काढायचं. आता काय करायचं, <laughs> असंच असतं हे. पण ठीक आहे, मस्त झाली आहे बाग. आता त्या झाडायचं विसरलेल्याच आहेत, कारण की त्यांना जमलंच नाही आहे झाडायला असं दिसते, विसरले आहेत ते चक्क.
तर मग आता आम्हीच झाडायचं आता हे सगळं, नाही तर पाय घसरतात ना, बाकी काही नाही. ते ते त्यांच्याकडे आहे खरं हे, पण ठीक आहे, झाडूया आता. काय वाटतं आम्ही नाटक करतो सगळं यूट्यूबसाठी. यूट्यूबसाठी नाटक बिटक करत नाही, करावं लागतं हे सगळं आम्हाला, नाही असं नाही. आणि केलं नाही ना तर उद्या ह्याच्यावरून पाय घसरतात. संध्याकाळी समजा वॉकिंगला वगैरे आलं नाही ह्याच्यावर पाय घसरतात. म्हणून मग हे सगळं खडबड खडबड करून स्वच्छ करायलाच पाहिजे. तब्येत बरी नसली तरी या गोष्टी आवश्यकच आहेत. असं म्हणू नाही शकत माझी तब्येत बरी नाही आहे, तब्येत बरी नाही आहे, मी करत नाही, नाही म्हणू शकत. ती विसरली आहे आज, नाही तर ती करते, पण आज विसरली. होतंय असं कधी कधी माणसाचं. नाहीतर फुलं सगळी गुळगुळीत होतात आणि मग त्यामुळे काय होतं, फुलं गुळगुळीत झाल्यामुळे त्याच्यावरून पाय सटकतात. एक आहे का हे बघा, हे सगळं करायचंच. हे काय फक्त यूट्यूबसाठी कंटेंट नव्हे, नाही तर तुम्हाला वाटेल यूट्यूबसाठी करतात. काही नाही, करते म्हणून दाखवलं की तब्येत बरी नसली तरी बाई माणसांना सगळं करावं लागतं, कारण की ह्याची गरज ना आपल्याला असते. पुरुष माणूस काय म्हणतो, नको नको राहू दे, पण तसं आपल्याला होत नाही. आपण काय म्हणतो, नको करून टाकूया, म्हणून ते करायचं. कोणतरी लिहिलं होतं, नुसतंच खडबड खडबड केलं, नुसतंच कसं खडबड करून झाले. काम करावं लागते, बाग मेंटेन करावीच लागते हो, त्याशिवाय होत नाही आहे स्वच्छ. हे बघा, हे असं असतं ना, मग इथे हे सगळं काढावं लागतं, नाही तर इथे पाय घसरतात. हे बघा, नंतर इथे जर पाय ठेवला ना की घसरतो. इतर वेळेला उन्हाळ्यात चालत होतं पण, आणि आता हे सगळं खत होतं. उन्हाळ्यात सगळं चालत होतं, आता नाही चालत. आता इकडे इकडे ढकलून हे मोकळं करावंच लागते. तर बऱ्यापैकी स्वच्छता. तुम्हाला वाटतं मी स्वयंपाक करत नाही, स्वयंपाक करत नाही. स्वयंपाकापेक्षा ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा खूप, घर जेवढं मोठं असतं ना तेवढं मेंटेनन्स करावा लागतो.
तर ते छान दिसतं किंवा छान राहतं. हे बघा, हे असं स्वच्छता करावीच लागते. तुमचं आपलं व्हिडिओला कंटेंट पण झाला आणि मोठं घर असलं की कसं काय काय करावं लागतं हेही तुम्हाला ह्या निमित्ताने मी दाखवलं. फुलं कधी मिळतात, झाडं, गार्डन हे सगळं कधी मिळतं आपल्याला. तर हे सगळं आपण आता इथं मी रोज चढून जाते ना, इथं इथून तो एक बाबा येतो, त्याला इथून पाणी द्यावं लागतं ना, मग इथं पाय घसरतो. हे सगळं स्वच्छ करावंच लागतं. वाटतं खरं सोपं नाही. आणि हे पडण्यापेक्षा बरं ना, हे बघा, पडण्यापेक्षा बरं का नाही. नाहीतर समजा याच्यावरून समजा आपण पडलो तर कितीला होईल, नाही की नाही. म्हणून गार्डनमध्ये सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी कराव्याच लागतात. स्वच्छता करावी लागते, झाडावं लागते. आता मावशींचं खरं काम होतं, विसरल्या म्हणून आपण काही म्हणू शकत नाही ना, उद्यापर्यंत ठेवू शकत नाही. कोणतरी आज पडापडी झाली तर काय काय वरवर का होईना करावं लागतं. चला, बऱ्यापैकी पाय ठेवण्या एवढी स्वच्छता झाली. बाकी हे उद्या, कारण तब्येत डाऊन आहे. पाऊस आला, दाखवू का? थेंब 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 पडायला लागले, पळायला पाहिजे, कारण आता पाऊस आला की नाही असा फास्ट येतो, असा फास्ट येतो की काय सांगू. तरी आत्ता झाडलं म्हणून बरं झालं नाही का. बघा छान झालं. चला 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 चला, पाऊस आला, पाऊस आला.